तेलंगणा राज्यातील वरंगळ सायबर पोलीस ठाण्यात मादक द्रव्य तस्करी प्रकरणी गुन्ह्याची नोंद असलेला आरोपी मोहम्मद मुनार अली हा सध्या भद्रकाली परिसरात ओळख लपवून राहत असल्याची माहिती मिळताच गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने सापळा रचून त्यास अटक केली. गेल्या आठ महिन्यांपासून वरंगळ पोलीस त्याचा शोध घेत होते. त्यास ताब्यात घेतल्यानंतर वरंगळ येथील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांच्या पथकासह आरोपीस सुपूर्त करण्यात आले. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी पाहिजे असलेल्या आरोपीचा शोध घेण्याबाबत गुन्हे शाखेला आदेश दिले आहे. त्यानुसार रेकॉर्डवरील आरोपींचा शोध घेत असताना सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार यांना सदर आरोपी सध्या भद्रकाली परिसरात राहत असल्याची माहिती मिळाली. ही माहिती मिळताच त्यांनी गुन्हे शाखा युनिट दोनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांना माहिती दिली. वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, हवालदार अतुल पाटील आणि मनोज परदेशी यांनी भद्रकाली परिसरात शोध घेऊन सापळा रचला असता मोहम्मद मुनावर अली, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार ऑटोनगर, निजामाबाद, तेलंगणा हा त्यांच्या हद्दीत सापडला. त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून त्यास वरंगळ पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. Bureau report, Dainik Bhramar, Nashik.